छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत भारत स्काउट अँड गाईड जिल्हा मेळावा किड्स इंग्लिश स्कूल, गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या स्पर्धेमध्ये स्काउट विभाग शोभायात्रा स्पर्धा पन्नास शाळांपैकी पहिला क्रमांक, तसेच फूड प्लाझा बिना भांड्यांचा स्वयंपाक स्पर्धेत तिसरा क्रमांक आणि लोकनृत्य स्पर्धेत तिसरा क्रमांक आणि गाईड विभाग मुली लोकनृत्य स्पर्धेत तिसरा क्रमांक, फूड प्लाझा स्पर्धेत तिसरा क्रमांक असे एकूण पूर्ण पाच बक्षीस आणि सहभागी शाळेस एक बक्षीस शिवतेज विद्यामंदिर प्राथमिक शाळा, कमळापूर, रांजणगाव यांना मिळाले असून विद्यार्थ्यांनी वरील स्पर्धेत घवघवीत यश प्राप्त केले. यावेळी शिक्षण अधिकारी श्री मधुकर देशमुख, मेळावा प्रमुख प्रिया धाणे, संतोष सोनवणे यांनी विद्यार्थी आणि शिक्षक यांचा गौरव केला. शाळेच्या या यशाबद्दल संस्थापक अध्यक्ष श्री बी डी म्हस्के सर आणि प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती नरवडे मॅडम तसेच मुख्याध्यापक श्री मातेजे सर यांनी सर्व सहभागी विद्यार्थी आणि scout master Shri Sanjay Shelke sir आणि गाईड मास्टर श्रीमती साळुंके मॅडम आणि सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.